Hingoli येथे राष्ट्रध्वजासाठी पालकमंत्री नरहरी झिरवळ हे आले असता पत्रकारांच्या प्रश्नांमुळे त्यांची तारांबळ उडाली. हिंगोली जिल्ह्याच्या पालकमंत्रीसह अन्न व औषध प्रशासन खात्याचे सुद्धा ते मंत्री आहे, परंतु त्याबाबत त्यांच्या कुठल्याही अधिकाऱ्यांची इथे हजेरी नव्हती.
प्रश्न पहिला की तुम्ही किंवा ठीक आहे, कारवाई करू. हा तुमचा तिसरा दौरा आहे.
नाही, तिसरा दौराही आहे आणि माझं डिपार्टमेंट आहे, हे खरं गोष्ट आहे. 350 पैकी 3 लोकांना लायसन्स आहे असं आपलं.
नाही नाही, 12,000 व्यावसायिक आहेत, त्यामध्ये गुपचूपवाले आहेत, चायनीजवाले आहेत, ओके, आमच्याकडे खिचडी भजीवाले आहेत.
तसं
त्याच्यात टेस्टिंग पावडर टाकल्या चालले सर, आणि त्यामुळं हाडं ठिसूळ होत आहेत असं CS ने सांगितलं पालकमंत्री साहेब.
आहे ना, आहे, खरं आहे. अनेक गोष्टींनी अनेक व्याधी तयार होतात, म्हणूनच त्या खात्याची निर्मिती आहे. पण त्या खात्याला आता पुन्हा पुन्हा ते सांगणं बरोबर नाही, पण मनुष्यबळच नव्हतं. आता आपण 179 लोक भरलेत, ते ट्रेनिंगला गेलेत, 3 हप्ते त्यांना ट्रेनिंगला जाऊन झाले. अजून एक महिनाभरात ते सगळ्या ठिकाणी जातील, कारण एका एका FSOला 3-3 4-4 जिल्हे दिलेत, त्याच्यामुळं ती भरतं काढणं गरजेचं होतं. बऱ्याच ठिकाणी असंही म्हणतात का आता कमी लोकांमध्ये का होईना बऱ्यापैकी ॲक्शनही होतात, असं एका बाजूने ऐकायला मिळतं. तर निश्चित हिंगोलीत मी मागच्या वेळेला कबूल केलं होतं, पण माणसं नसतील तर ते जाऊन कोण करणार, म्हणून आता आपण
सर प्रश्न असा आहे की तुम्ही आमचे पालकमंत्री आहेत आणि आमच्या जिल्ह्यामध्ये फूड पॉयझनचे एवढे पेशंट निघत आहेत, आता ते लायसन मिळेल सर.
मी तात्काळ हां
सर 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 विनंती आहे आपल्याला, परवानगी द्या बोलण्याची.
हां
आपण आमचे मंत्री मोठे, आपल्या जिल्ह्यामध्ये एवढे फूड्सचे पेशंट आहेत आणि ते लायसन ऑनलाईन मिळते, तुमचं शुल्क देखील ते भरत नाहीत लोक. म्हणजे साधं आमचे जे जिल्हा माहिती अधिकारी आहेत त्यांना सिंगल सर, जिल्हा माहिती अधिकारी आहेत त्यांच्याकडे त्यांनी साधी प्रेस नोटही कधी दिली नाही की व्यावसायिकांनी लायसन करा.
असे असतील तर त्यांना सस्पेंड करू. नाही, ही सगळ्याच ठिकाणची चर्चा होती.
याचा अर्थ असा समजायचा का की पालकमंत्र्यांचा तुमचेच विभागातले लोक अजिबात ऐकत नाहीत किंवा तुमचा अंकुश नाही?
मी सगळ्यांना नाही असं म्हणून म्हणणार नाही. मी सगळ्यांबरोबर VCद्वारे काही मिटिंगा घेतल्यात, काही समक्ष मिटिंगा घेतल्यात. मनुष्यबळ कमी असल्यानंतर ते सांगायलाही होतंय, कदाचित तो कामावर नसेल तरी तो सांगत असेल मी इकडं होतो, तिकडं विचारलं का तिकडं होतो, अशा पद्धतीने होत असं.
परत तुम्ही गेल्यावर आता तेच होऊ नये सर, विनंती आपल्याला.
तात्काळ कार्यवाही केली जाईल आणि हिंगोली तर पहिल्यांदा.